तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आज आपण जाणार आहोत एका अशा एका विशिष्ट ठिकाणी जी एकशे चौदा वर्ष जुनी असणारी मिसळ आपल्याला ट्राय करायची आहे आणि ती मिळते आपल्याला पुण्यामध्ये. पुण्यामध्ये आम्ही मागच्या आठवड्यात होतो, त्यामुळं तेथील ब्लॉग आपला कंटिन्युअस होत आहे आणि तेथील आप आपलं जे ठरलं होतं की तिथला जो ब्लॉग कंटिन्युअस करायचा आहे तर तिथला एक युनिक आयटम आपल्याला ट्राय करायचा होता. त्यासाठी आपण चाललो होतो की वैद्य उपहार गृह म्हणून. तर तिथं एकदम जुनी मिसळ मिळते. आपल्या कोल्हापूरची मिसळ ही वेगळी असते, पुणेरी मिसळ काय असते हे पाहण्यासाठीच आम्ही खास गेलो होतो त्या पुण्यातील वैद्य उपहारगृहामध्ये, जिथं एकशे चौदा वर्ष जुनी असणारी मिसळ आम्हाला चाखायची होती. नेमकं काय विषय आहे ते तरी बघूया म्हणून आम्ही गेलो होतो. जाताना हा आम्हाला छत्रपती संभाजी पूल जो आम्हाला लागला डेक्कनजवळ, खूप जुना आहे. पुण्यातलं एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक जागोजागी कनी असे गणपतीच्या मूर्त्या विसर्जन न करता ठेवल्या जातात आणि हे एकदम जुनं दिसतानाच किती जुनं दिसतंय बघा. त्यांचा तेथील एक लुक आहे ना, तो खूप जुन्या पद्धतीचा आहे. खूप जुनी मिसळ आहे. वैद्य उपहारगृहामध्ये आपल्याला ती मिसळ मिळते. तिथं मिसळ व्यतिरिक्त आपल्याला कांदा भजी, बटाटे भजी, थालीपीठ, साबुदाणाची खिचडी ही पण मिळत असते. काही वेळेला डिंक लाडू पण मिळतात. तेथील आतील जो ॲम्बियन्स आहे तो पूर्ण जुन्या पद्धतीचा आहे. सगळे तेथील पाट्या असतील किंवा आतील सगळे टेबल्स असतील ते तसेच असते. हिरवी मिसळ नावाचा जो प्रकार असतो तो तिथं मिळतो. हिरवी मिसळ म्हणून तिथं फेमस आहे. तीच हिरवी मिसळ खाण्यासाठी आम्ही गेलो होतो, कारण पूर्वीच्या काळी शंभराव्या वर्षापूर्वी आपल्याकडं चटणी नावाचा प्रकार हा फार कमी असणार आहे. त्यामुळे त्यावेळेला जे असणार आहे ते हिरवी मिसळ म्हणजे मिरचीपासून ठेचापासून केलेली मिसळ. तर त्या पद्धतीनं जे होतं ते खाण्यासाठी आम्ही गेलो होतो. साधारणतः एवढ्या वर्षापूर्वीच आहे म्हणजे साधारणतः तिथं इंग्रजच येत असणार आहेत आणि पुण्यामध्ये आहे म्हणूनच आम्ही गेलो होतो. यथेच्छ असा आस्वाद घेण्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. बरेचसे आयटम त्या मिसळमध्ये असतात. मिसळमध्ये बऱ्या बऱ्यापैकी तिथं आपल्याला मोड आलेलं असतं. त्यानंतर कांदा घालतात, थोडीशी पापडी असते. प्रसाद म्हणून हा शिरा दिला जातो. हा प्रसाद शिरा तिथलं ते एक डिशच आहे जो तुपात केला जातो, त्यामुळं त्याची चव अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट असते. आम्ही मग मिसळचा आस्वाद घेण्यासाठी तिथं तयार झालो. असं रस्सा सेपरेट दिला होता आणि ते एकत्र.
एकशे सहा वर्षाची पुण्यात एक जुनी मिसळ आहे, ती खाण्यासाठी आपण आलेलो आहे. यामध्ये आपल्याकडं कोल्हापूरच्या टाईपची जी मिसळ मिळतात त्यापेक्षा एक वेगळी आणि युनिक अशी चव इथं आपल्याला चाखायला मिळते. एक हिरवी मिसळ म्हणून ही फेमस आहे. त्यामध्ये आपल्याला इथं बघू शकताय, एक फरसाण असेल किंवा त्याच्यावरचे हे बारीक शेव असतील, कांदा असेल, हे एकत्रित करून हे अशा पद्धतीनं त्यांचा हिरवा मसाल्यातली आमटी ही तयार केली जाते आणि आपल्याला सर्व केली जाते. एकशे तीन वर्ष जुनं असणारं हे हॉटेल आज ही तितक्याच चवीनं आणि उत्तम पद्धतीनं आहे आणि त्यांची क्वालिटी एक नंबर असते. हम्म. सोबतच हा शिरा आहे, प्रसादी शिरा, पूर्ण तुपातील तयार झालेला असतो. त्याची चव पण उत्तम असते. आणि अशा पद्धतीनं आम्ही मिसळचा आस्वाद तिथं घेत होतो. जरा तिखट होती पण उत्कृष्ट आणि चवीची होती मिसळ. त्यामुळं तुम्ही जर तिथं गेला कधीतरी तर त्या कॅफेला तुम्ही नक्की भेट द्या. जुना आहे पण उत्कृष्ट आहे. तिखट जास्त लागत होतं त्यामुळं मी ताक पण घेतलं. ताक होतं थंडगार, अगदी सुंदर होतं, सपक होतं. त्यामुळं त्यामध्ये मीठ टाकायची काही गरजच नव्हती. उत्कृष्ट पद्धतीचं ताक पण तिथं मिळतंच. आणि हे आमच्या अगदी सोबतच आले होते. ह्यांना पण फूडची खूप आवड आहे, त्यामुळं ह्यांना आम्ही ॲड्रेस सांगितला, त्यामुळं हेही आले होते. आम्हाला कामानिमित्त पुण्यामध्ये गाठ पडले होते. ॲक्च्युली हे राजापूरचे आहेत, पण त्यांनाही फूड हे ऑथेंटिक पद्धतीनं खायला आवडतं. आत किचनमध्ये गेल्यानंतर हा रस्सा त्यांचा करायची प्रोसिजर आणि परत तिथं चालूच होती. एक नंबर क्वालिटीचा रस्सा आणि हिरवा, त्यात हिरवा रस्सा म्हटल्यावर अशा मिरच्या सगळ्या वर तरंगत होत्या बघा मस्तपैकी. त्यामुळे ते दिसायला एवढं देखणं आणि सुंदर दिसत होतं की बघायला नको. ती मिरच्या असल्यामुळं थोडंसं स्पायसेसपणा येतो. बरं, तिथं पार्सलची सुविधा पण आहे बरं का. हे अशी लोकं डबं भरून की नाही प्रत्येक वेळेला ते रस्सा घेऊन जात असतात. रस्सा त्यांनी सेपरेट देतात आणि बाकीचे जे आयटम आहेत ते सगळे त्यांनी सेपरेट देतात. मस्त आणि सुंदर अशी क्वालिटी असणारं एक नंबर अशी मिसळ आपल्याला पुण्यामध्ये चाखायचा अनुभव आला, त्यामुळं आम्ही खूप आनंदी होतो. हा हॉटेलमधला मस्तपैकी त्यांचा व्ह्यू होता. संत ज्ञानेश्वर महाराज यांची प्रतिमा तिथं आम्हाला पाहावयास मिळाली, सुंदर होती. मग त्यानंतर आम्ही त्याचा आस्वाद घेऊन लगेचच लागली पलीकडं दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर होतं, दर्शन घेऊन मग आम्ही आमच्या मार्गस्थी लागलो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल बटनचा आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.